खामगाव येथून विठ्ठल एक्सप्रेस तेराशे भक्तांना घेऊन पंढरपूरकडे रवाना आषाढ महिना लागला की विठ्ठल भक्तांची पावलं पंढरीच्या दर्शनासाठी वळू लागतात दरवर्षी जिल्ह्यातील भाविकांच्या सोयीसाठी खामगाव येथून विठ्ठल दर्शन, दर दर्शन एक्सप्रेसचं आयोजन करण्यात येते आज दुपारी पहिली फेरी खामगाव रेल्वे स्थानकावरून रवाना झाली तर दुसरी फेरी सतरा जुलै रोजी खामगाव येथून पंढरपूर कडे रवाना होणार आहे यंदा अठरा बोगींच्या विठ्ठल दर्शन एक्सप्रेस मध्ये जनरल बोगी सात आरक्षित बोगी सात वातानुकूलित बोगी दोन गार्डसाठी दोन बोगी यामध्ये प्रवासी व दिव्यांगांना बसण्याची व्यवस्था केली तर एकूण एक हजार तीनशे अकरा भाविकांना घेऊन ही विठ्ठल दर्शन एक्सप्रेस रवाना झाली असून पहिल्या फेरीमध्ये एकूण सात लाख पाच हजार चारशे पंधरा रुपये इतके उत्पन्न मिळाले रेल्वे प्रशासनाकडून विठ्ठलाच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले व यावेळी माजी आमदार दिलीप कुमार साणंदा यांनी दर्शन घेतले सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी खामगाव जिल्हा व्हावा व येणाऱ्या विधानसभेत शेतकऱ्यांचे सरकार यावे असे साखडे पांडुरंगाला घातला आहे खामगाव जालना रेल्वे मार्ग देण्यात वर्षापासून प्रलंबित आहे राज्य शासनाचा हिस्सा या बजेटमध्ये मांडला नाही जिल्ह्याचे खासदार केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव हे लवकरात लवकर पुढाकार घेतील अशी अपेक्षा सानंदा यांनी व्यक्त केली आहे विदर्भ देवानंद सानव बुलढाणा पस्तीस वर्ष झाले वारी करून जायची हे वारकरी लोक सोबत असतात माझ्या एकूण किती जण आहे कशा प्रकारचा आनंद आहे तुमचा बापरे आम्हाला सांगताच काय आनंद व्यक्त करा हेच तर समजत नाही किती दुःख असलं तरी चंद्रभागेत एक डुबकी जर मारली ना तर तर जातेच जाते, जाते पण तापही चालला जाते हा आनंद आहे आणि पंढरपुरात पंढरीनाथाच्या दर्शनाला एक रात्र एक दिवस लागते पण त्याच्या पायावर मुनकं जर ठुलं की आनंदच सांगता येत नाही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या या परिसरातील बडीराजा दर्शनासाठी माऊलीच्या दर्शनासाठी जात असतो त्यानिमित्तानं सर्वांची मनोकामना जी आहे ती पांडुरंग महाराज पूर्ण करून त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं म्हणजे कर्जमाफी शेत से, शेतकरी बांधवांना संपूर्ण कर्जमाफी व्हावी व खामगाव जिल्हा व्हावा यासाठी पांडुराच्या चरणी सर्वांनी साखळं घालावं व या शासनाला सुबुद्धी सुचावी व पांडुरंग त्यांना सुबुद्धी देव या दोन्ही मागण्या मंजूर करण्यासाठी अशी ईश्वर चरणी आम्ही सर्व प्रार्थना करतो व येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये टोलमुक्त सरकार शेतकऱ्यांचं सरकार येव अशी चरणी प्रार्थना करतो बोल पांडुरंग महाराज जो राज्य शासनाचा हिस्सा आहे तोही या बजेटमध्ये यावेळेस मांडला गेलेला नाही जर तो मांडला गेला असता तर केंद्राने पैसा देऊन काही फायदा नाही आहे राज्य शासनाने देखील आपला खामगुवा जागासाठी त्यांचा जो निधी आहे तो अत्यंत गरजेचं होतं ठीक मंत्री महोदय प्रतापराव जाधव बोल मार्ग आहे मंत्री लवकरात लवकर या खर्च या खामगोळ रेल्वे वर्गासाठी ते पुढाकार घेते